श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. ओम दीपज्योती परब्रह्म दीपज्योती जनार्दनम दीपो हरतु मे पापम दीपज्योतिर्नमस्तुते. गणेश विष्णु सूर्य दुर्गाख्य देवपच्चकं वंदे विशुद्ध मनसा जनसायजुदायकं. हरि ओम श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ स्तवन. नाही जन्म नाही नाम नाही कुणी माता पिता, प्रगटला अद्भुत असा ब्रह्मांडाचा हाच पिता. नाही कुणी गुरुवर स्वय हाच सूत्रधार, नवनाथ अगनाथ अनाथाचा जगन्नाथ. नरदेही नरसिंह प्रगटला तरुपोटी, नास्तिकांच्या कश्यपुला आस्तिकाची देण्या गती. कधी चाले पाण्यावरी कधी धावे अधांतरी, यमा वाटे ज्याची भीती योगेश्वर हाच यती. कधी जाई हिमाचली कधी गिरी अरवली, कधी नर्मदेच्या काठी कधी वसे भीमातटी. काली माता बोले संगे बोले कन्याकुमारी, अन्नपूर्णा ज्याच्या हाती दत्तगुरु एकमुखी. भारताच्या कानोकानी गेला स्वय चिंतामणी, सुखे व्हावे सारे जन तेथे धावे जनार्दन. प्रज्ञापुरी स्थिर झाला माध्यान्हीचा रविप्रद, रामानुज करी भावे स्वामी पडा दंडवत. नाही जन्म नाही नाम नाही कुणी माता पिता, प्रगटला अद्भुत असा ब्रह्मांडाचा हाच पिता. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय.